नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी अय्यर आपले स्वागत करीत आहे. सध्या राज्यात पावसाचा जोर हा अधिक वाढला आहे आणि येत्या 48 तासात राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. नदी, नाले, ओढे संपूर्ण पूरस्थिती निर्माण झालेली, काही भागांमध्ये इतका जोरदार पाऊस पडणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्याचा संपूर्ण 48 तासाचा अंदाज घेणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करायला देखील विसरू नका. तर सध्या बघूया राज्यात पावसाची स्थिती ही कोणत्या भागात तीव्र स्वरूपाची आहे. बघायला गेलं तर भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान जो कमी दाब तयार झाला होता त्याची तीव्रता ही अधिक प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे राज्याच्या अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाने सोबत हा पाऊस झाला आहे. त्या पावसाचा जोर हा सर्वाधिक बघायला गेलं तर आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा काही पट्टा, त्याचबरोबर मुंबई, कोकण किनारपट्टी, रत्नागिरी, रायगड, त्याबरोबर धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, बीड, नांदेड, नागपूर, इकडं वाशिम, त्याचबरोबर हे संपूर्ण जे भाग आहे या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा तर अतिजोरदार पाऊस झालेला दिसतोय. ह्या मॅपच्या याच्यानुसार बघूया आपण राज्याच्या आज कोणता जोर कोणत्या भागात जोर अधिक असणार राहणार आहे. अमरावती, अकोला, जळगाव, मालेगाव, नाशिकचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग, कोकण किनारपट्टी, मुंबई, रत्नागिरी, त्याचबरोबर रायगड, कोल्हापूरचा काही भाग, त्याचबरोबर सोलापूर देखील त्यात समावेश असणारे, लातूरचा देखील संपूर्ण भाग, या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झाली आहे. जितका पाऊस हा फायदेशीर ठरला आहे तितकाच पाऊस हा नुकसान देखील केलेलं आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. काही ठिकाणी हाताशी तोंडाशी आलेलं पीक देखील वाहून गेलं आहे. खूप धोकादायक स्वरूपाचा हा पाऊस, कमी दाबाचा पट्टा हा महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पडलेला आहे आणि हा पाऊस जितका फायदेशीर आहे तितकाच नुकसानदायक देखील ठरला आहे. परंतु राज्याच्या संपूर्ण भागात हा पाऊस अजून सक्रिय झालेला नाही आहे. बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश, या प्रदेशात अजून देखील पावसाची कमतरता ही आपल्या शेतकऱ्यांना जाणवत आहे. परंतु इथे देखील पाऊस होणार आहे. येत्या 48 तासानंतर 19 आणि 20 तारखेला ह्या भागांमध्ये देखील आपल्याला पाऊस झालेला दिसणार आहे. तर ह्या पावसाचं प्रमाण हे 18 तारखेला मध्यरात्रीपासून वाढणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. त्याच्यानंतर सर्वात प्रथम आपण अंदाज बघायला गेलं तर लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण भाग, नाशिक, उत्तर महाराष्ट्र संपूर्ण, पुणे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा आणि अहिल्यानगरचा देखील काही भाग, या भागांमध्ये आपल्याला 18 तारखेला मध्यरात्रीपासून पाऊस झालेला दिसणार आहे. त्याचबरोबर विदर्भात तर बघायला गेलं तर चंद्रपूर, नागपूर, अकोला, त्याचबरोबर इकडं नांदेड, मराठवाड्यात आणि त्याचबरोबर इकडं पश्चिम महाराष्ट्रात बघायला गेलं तर सोलापूर, कोल्हापूर या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच हवामानाचा अंदाज आपल्याला डेली मिळत जाईल. धन्यवाद.